Akola Indore broad gauge कन्व्हर्जनमधील अकोट हिवरखेड आमला खुर्द सेक्शनमधील नवीन वळण मार्गावरून होणाऱ्या अडगाव हिवरखेड सोनाळा टुनकी जामोद कुवरदेव तुकईथड आमला खंडवा या नवीन रेल्वे मार्गासाठी संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावांमधील भूसंपादनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्गाला वेग मिळणार आहे. प्रवासी व व्यापारी यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या अकोट हिवरखेड टुनकी खंडवा हा रेल्वे मार्ग पूर्ण होण्याची रेल्वे प्रवासी वाट पाहत आहेत. हा नवीन रेल्वे मार्ग अकोला जिल्ह्यातील अकोट व बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद उपविभागातून जाणार असून यासाठी रेल्वे विभागाला विविध गावांच्या शिवारामधून भूसंपादनाचा प्रक्रियेला गती मिळाल्याचे प्राप्त परिस्थितीतून दिसून येत आहे. या रेल्वे मार्गावर अकोट अडगाव नंतर हिवरखेड सोनाळा जामोद उसरणी खकणार खिडकी अशी सहा नवीन रेल्वे स्टेशन तयार होणार आहेत. तब्बल सात वर्षांपूर्वी अकोला अकोट मार्गे खंडवा अशी नॅरोगेज मार्गावर रेल्वे प्रवासी रेल्वेने प्रवासी तसेच महाल वाहतूक सुरू केली होती, परंतु ब्रॉडगेज मार्ग तयार करण्यासाठी दोन हजार सोळा पासून या मार्गावरील रेल्वे वाहतूक बंद करण्यात आली आहे. आर्थिक तरतुदीमुळे सदर काम रेंगाळत पडले होते, तर कालांतराने व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधून हा मार्ग असल्याने पर्यावरण प्रेमींनी या मार्गावर आक्षेप घेत विरोध दर्शविला होता. वन्य प्राण्यांचे हित लक्षात घेता या रेल्वे मार्गात बदल करून नवीन मार्गासाठी गतवर्षापासून रेल्वे प्रशासनाच्या वतीने भूसंपादन प्रक्रिया हाती घेण्यात आली असून सदर काम गतीने सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, जळगाव.